नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा तनुष, तनुष बघा काय करतोय, भाजलेल्या शेंगा खातोय बघा. तनुषने बघा किती पसारा केला हे बघा. तनुषने एवढा पसारा केला ना आज, खूप पसारा केलाय. हे बघा, हे बघा कसं फेकतो बघा आता. हे बघा, कसे केला तू, कसे अप्पा असे तनुष बघा कसे केला तू, सांग कशी केला तू. अप्पा तनुषची आंघोळ झाली आताच, आताची आंघोळ केली ना तू, झाली ना आंघोळ? तनुषची आंघोळ झाली. आता तनुष छान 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 रोज घालणार. हे बघा मित्रांनो, तनुष आताच झोपलेला आहे. हे बघा पसारा पूर्ण आवरून घेतला आता. तनुषने खूप पसारा पसारा केला होता घरामध्ये. बाहेर पाऊस असल्यामुळे कपडे सगळे वाळत घालावे लागले. हे बघा घरातच वाळत घालावे लागले कपडे. हे बघा, हे बघा तनुषचे कपडे पण इथे वाळत घातलेले आहेत. हे बघा तनुष उठला. अरे वा वा, उठले बरोबर हसतो तो, छी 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 छी. तसे करत नसतात. तोंडात बोट घालायचं नाही, नाही. बाप दात दाखव ना तुझे किती छान छान दात. उठला गोलू, अ सोनू, सोनू उठला ग. मयो किती छान छान झोपायला. आहा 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 हो हो, गाणं म्हणून दाखव तुझं, म्हण. आ बोल ना. झोपेली बापरे गाणं हा म्हण. आ ओ आ ओ. गाणं बोल ना, गाणं बोल ना. <laughs> झोप झाली? अजून झोपायचं? अजून झोप मग. ओ आ आ ओ. सगळ्यांना टाटा टाटा टाटा. माझं गाणं आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. टाटा.